आहोत. त्यासाठी मी गूळ घेतलेलं होतं, पाऊण कप घेतलं आहे, पाऊण कपच्या पण कमी आहे. दीड कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये पाणी ओतून मी भिजत ठेवलेलं आहे. अर्धा कप पाणी ओतून शनी गुळाला भिजत ठेवलेलं आहे रेसिपी करायच्या वेळेस. ह्याच्यामध्ये मी बडीशोप, सुंठ आणि थोडी साखर टाकून वाटून घेतलेली आहे. हे मीठ घेतलेलं आहे चवीपुरतं आणि पाऊण चमच्यापेक्षा पण कमी सोडा घेतलेला आहे, खायचा सोडा, आणि दीड कप गव्हाचं पीठ आहे. तर आपण रेसिपीला चालू करू. गुढीपाडवा स्पेशल गुलगुले. हो का, हे पाणी मी गुळाचं पाणी झालेलं आहे, गुळामध्ये पाणी ओतून ठेवलं होतं ते ते गाळून घेतलेलं आहे मी. काकी खडे वगैरे असतात ना, त्यामुळे मी गाळून घेतलेलं आहे. आता गव्हाचं पीठ घेऊ आपण. हे दीड कप जे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे ते टाकून घेऊ. त्याच्यामध्ये थोडं चिमूटभर मीठ टाकू, मीठ टाकू थोडं, चव छान येते मीठ टाकल्याने. प्रत्येक गोड पदार्थाच्या ह्याच्यामध्ये जरासं किंचितसं मीठ टाकलं ना, चव छान येते. तर हे जी पूड आहे ती साखर टाकल्यामुळे जास्त झाली, तर एक चमचा मी टाकून घेते. हे जे घेतलेलं आहे बडीशोप, सुंठ, साखर वाटून घेतलेली ना, ते दोन तीन चमचे मी टाकून घेते याच्यामध्ये. वास छान येतो याच्याने, तीनच चमचे ते, वास छान येतो त्यामुळे. पाऊण चमचा जो सोडा घेतला होता तो आपण टाकून घ्यायचा. आता हे पाणी जे केलेलं आहे गुळाचं आपण ते टाकून घेऊ, थोडं थोडं टाकू. हो का, मिक्स करून घेऊया आपण सगळं. हो का, अशी कन्सिस्टन्सी ठेवायची याची, असं ठेवायचं. जास्त पातळ पण नाही करायचं, जास्त घट्ट पण नाही करायचं, असं सोडायला येईल असं ठेवायचं आपण. खूप छान झालेले आहे. गुठळ्या सगळ्या मी फोडून घेतलेल्या आहेत. आता ह्याला आपण तळून घेऊ. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला आता आपण हे तळायला घेऊ. आता हे काढून घेऊ आपण. किती छान झालेत बघा हे, मस्त तळून निघालेत. हो का, लालसर असे.
मस्त अगदी सुंदर तळले गेलेले. वास तर खूप सुंदर यायला लागला ह्याचा. तुम्हाला एखादा फोडून दाखवते मी नंतर ना, पण छान झालेत. हे बघा असे एक एक गुलगुले किती छान फुगलेला आहे बघा. पाडवा स्पेशल आहे गुलगुले. तयार आहे आपले गुलगुले, गुढीपाडवा स्पेशल गव्हाच्या पिठाचे गुलगुले. बघा किती छान फुगलेले आहेत. बघा एक एक हे किती छान झालेले आहेत, टम्म फुगलेले आहेत, वर कुरकुरीत झाले आहेत, आतनं सॉफ्ट झालेले आहेत. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. हॅपी गुढीपाडवा. चला आपण आता देवाला नैवेद्य दाखवू. पुरी ठेवलेला आहे, मसाले भात आहे, श्रीखंड ठेवला आहे, बासुंदी ठेवली, बटाट्याची भाजी, गुलगुले पाडवा स्पेशल रेसिपी गुलगुले बनवलेले आहेत आणि पापड. चला आता आपण देवाला नैवेद्य दाखवू. चला आपण देवाला नैवेद्य दाखवू आता. पहिला हळदी कुंकू देवाला.